पूजन करूं मैं मात पिता का, मैं मात पिता का, निज संस्कृति अपनाऊं मैं, गुरुवर के संकेत पे चलकर जीवन सफल बनाऊं मैं।
दर्शन घेतलं ना आधी? हळू हळू हळू. या इकडून इकडून.
पूजन करूं मैं मात पिता का, पूजन करूं मैं मात पिता का, निज संस्कृति अपनाऊं मैं, गुरुवर के संकेत पे चलकर जीवन सफल बनाऊं मैं, गुरुवर के संकेत पे चलकर जीवन सफल बनाऊं मैं।
ते शूटिंग कुठे तर पाहायचं.
पूजन करूं मैं मात पिता का,
झालं ना?
तिलक लगाऊं हार पहनाऊं मेरी प्यारी मैया को, दीप जलाऊं, दीप जलाऊं, पुष्प चढ़ाऊं, वंदन करूं तन मन अर्पित जीवन मेरा, तन मन।
हा, तसं नाही करायचं, उभं राहायचं शांत. आज मातृपितृपूजन दिवस. आई वडिलांचा आदर, ते आई वडील कसेही असो, त्यातही शास्त्रात असं सांगितलं की जे आई वडील परमार्थाला आड येतात तर त्यजावी ते माता पितरे, त्या आई वडिलांचा त्याग करायला सांगितलं. परंतु तुमचे आई वडील तसे नाहीत. तुमच्या आई वडिलांनी ज्या अर्थी आळंदीला पाठवलं नाही का, संस्कार लागण्यासाठी, चांगलं शिकण्यासाठी, तर पारमार्थिक तुम्हाला परमार्थ शिकवण्यासाठी या ठिकाणी जे पाठवलंय आई वडिलांनी, म्हणजे तुमचे आई वडील परमार्थाला आड येणारे आहेत का? नाही. तर मग अशा आई वडिलांचा उलट आदर करायचा, मग ते कसे असो.
म्हणजे खाणारे पिणारे असो काय, ते त्यांचे दुर्गुण नाही पाहिजे. तर आई वडिला म्हणजे असं सांगितलं की 33 कोटी देवांचा जर आशीर्वाद असला पण आई वडिलांचा आशीर्वाद नसला तर तो जीवनात सफल होऊ शकत नाही, हे शास्त्र आहे. आणि ज्याला आई वडिलांचा आशीर्वाद आहे, आई वडिलांचा आशीर्वाद आहे आणि अख्ख्या 33 कोटी देव त्याच्यावर नाराज आहे तरी त्याचं कल्याण होतं. आई वडील आणि गुरु, माता पिता और गुरुजनों का जो आदर करता है वो चिर आदरणीय हो जाता है. म्हणजे जो आई वडील आणि गुरुजनांचा आदर करतो ना, मग त्याच्यावर अख्खे 33 कोटी देव नाराज असले तरी त्याचं काम सफल आहे, त्यात त्याला यश मिळणार. कोण कोण? आई वडील आणि सद्गुरू, गुरु, माऊली ज्ञानोबा जे काय असते. आणि ज्याच्यावर आई वडील नाराज आहेत, गुरु नाराज आहे, मग ते 33 कोटी देव जरी त्याच्यावर प्रसन्न असले तरी सुद्धा त्याला सफलता भेटत नाही. म्हणून माऊलींनी सुद्धा ज्ञानेश्वरी सांगितलेलं आहे, सकळ तीर्थाची धुरे जी एका माता पितरे तया सेवे सिकेर शरीरे लोण कीजे. सकळ तीर्थाचे धुरे तर कोण आहे? आई वडील आहेत. म्हणून सर्व तीर्थमयी माता सर्व देवमय पिता असं सांगितलेलं शास्त्र. सर्व तीर्थासारखे आई, सर्व देवांसारखे वडील. आई वडिलांची पूजा गणपती बाप्पांनी केली म्हणून त्यांना अग्रपूजेचा मान भेटला. लक्षात घ्या, पुंडलिकाने आई वडिलांची सेवा केली म्हणून भगवान विठ्ठल परमात्मा तिथं भगवान त्यांना भेटायला गेले पुंडलिकाला. पहिले बायकोची सेवा करायची त्यावेळेस चोरी झाली घरात, तर देवाचा धावा केला, देवा धाव धाव, देव गेले नाही. ज्या वेळेस आई वडिलांची पूजा करायला लागले, देवाला बोलवलं नाही तरी गेले. हे फळ आई वडिलांच्या सेवेचं आहे. म्हणून सांगतात, अभिवादनशीलस्य नित्यम वृद्धोपसेविनाम चत्वारि तस्य वर्धन्ते आयुर्विद्या यशोबलम. आयुष्य, विद्या, यश आणि बल आई वडिलांच्या गुरुजनांच्या सेवेने आणि आदर केल्याने प्राप्त होत असते. म्हणून आई वडील गुरुजनांचा आदर करायचा. आजचा मातृपितृपूजन दिवसचा शुभ संदेश हे पूज्य बापूजींनी दिलेला आहे. ही संस्कार जे आहे ते पूज्य बापूजींचे आहे. ब्रह्मचर्य पालन करून सुदृढ भारत बनावा हे बापूंचा संकल्प आहे. परंतु काही नालायक षडयंत्रकाऱ्यांनी बापूजींवर खोटे आरोप करून त्या पोरीला पैसे देऊन बोलायला लावलं, ते बापूजींना फसवलेले. तर बापूजी महान संत आहेत. जेवढे काही हिंदू धर्मवादी आहेत, आपले कुरेकर बाबा असतील, डॉक्टर बाबा असतील, वक्ते बाबा असतील किंवा आणखीन कोणी संन्यासी आहेत मोठे मोठे, सगळे बापूजींना खूप आदरपूर्वक मानतात. नुसते मानत नाहीत, आदरपूर्वक मानतात. त्यांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर पण आहेत, वायाळ महाराज चॅनलवर. आणि बापूजी तर निर्दोष बाहेर आलेच ना, हे पण त्यांचं काय आहे, सत्य की जीत होजी बापूजी म्हणले तर ती झाली. म्हणून आईवडिलांचा आदर हा बापूजींनी करायला सांगितला. मला तरी बापूजींमुळे आईवडिलांचा आदर किंवा गुरुजनांचा आदर, ब्रह्मचर्याचा महिमा हे बापूजींमुळे कळालेले. तुम्हालाही तेच त्याच्यापासून आपल्याला फायदा झाला की नाही बापूजींचा सत्संग. आता हे आता आता काय आपले प्रेमानंदजी महाराजांचा आहे, पण बापूजींचा किती सुंदर आहे की नाही, ब्रह्मचर्यावर किती सुंदर सांगतात, आईवडिलांचं किती सुंदर सांगतात, आपले ज्ञानोबा बापूजींचं काय विठ्ठल भगवान तुकाराम महाराज यांचं किती सुंदर सांगतात की नाही, ऐकलं ना सत्संगमध्ये?
तर म्हणून आई वडिलांची पूजा, आई ही साक्षात लक्ष्मी माता सारखी आहे आणि वडील हे साक्षात विष्णू भगवंतासारखे आहेत. त्याचा श्लोक आहे, माताच कमलादेवी पिता देवो जनार्दन. माता ही कमलादेवी म्हणजे लक्ष्मी माता आहे, पिता देव जनार्दन साक्षात भगवान विष्णू भगवान आहे. म्हणून आई वडिलांचा आदर, दररोज मानसिक पूजा आई वडिलांची केली पाहिजे. आई वडिलांचं खूप महत्व आहे. का महत्व आहे? त्यांनी जन्म दिला ना, 9 महिने आपल्याला पोटात. जर ज्याला वाटत असेल की आईने काय केलं माझ्यासाठी, तर काही नाही, फक्त 2-3 किलोचा दगड घ्यायचा आणि पोटाला बांधायचा आणि 9 महिने राहून दाखवायचं, मग कळण आईने काय केलं. तर जमन का करायचं तसं? दगड घेऊन पोटाला बांधायचं, आपण 2-3 किलो असेलच ना पोटात, तर तेवढा वजन आपलं आईने सांभाळलं तर ते आपण दगड 9 महिने सांभाळायचं पोटाला. झोपताना, उठताना, खाताना, पिताना, सगळं करताना ते दगड ठेवायचं. आणि मग आई वडिलांचं, आईचं महत्व कळण. आणि वडिलांचं महत्व की पैसे कसेही खर्च करायला आपल्या काही वाटत नाही. ज्यावेळेस काम करायला लागल शेतात चांगलं किंवा कुठेतरी काही काम अवघड काम करायचं का वेळ आली ना, त्यावेळेस कळतं आई म्हणजे वडिलांचं किती महत्व आहे, वडिलांनी आपल्यासाठी काय काय केलं. असं आई वडिलांचा आदर करायचा, हाच या मातृपितृपूजनचा संदेश.
प्रभु गुरु चरणों में प्रणवत बारंबार, हम पर किया बड़ा उपकार, हम पर किया बड़ा।
आज मातृपितृपूजन दिवस आहे. म्हणजे पाश्चात्य जे कल्चरचे लोक आहेत ते व्हॅलेंटाईन डे साजरे करतात, की मुलं मुली फुलं एकमेकांना फुलं देऊन प्रेम दिवस साजरा करतात. पण ते प्रेम काय, ती वासना आहे, प्रेम नाही. प्रेम तर आई वडिलांचं मुलाचं असतं किंवा गुरु शिष्याचं असतं किंवा भक्त आणि भगवंताचं असतं, ते खरं प्रेम असतं. आणि जे I love you म्हणजे मी तुझ्यावर प्रेम करतो, पण कोणावर? भगवंतावर, संतांवर, आई वडिलांवर, असं असतं ते. तर तो आजचा दिवस परमपूज्य संत श्री आसारामजी बापू यांनी या व्हॅलेंटाईन डे च्या मुळे जे पतन होत होतं सगळ्यासाठी आज मातृपितृपूजन दिवस साजरा करायला सांगितलं. व्हॅलेंटाईन डे याच्याऐवजी मातृपितृपूजन दिवस साजरा करायला सांगितलेले बापूजींनी. म्हणून आपण आता तुम्ही सगळे या ठिकाणी विद्यार्थी जे आहात, तर आपले आपले आई वडील असे स्मरण करायचे आणि आई वडिलांची मानसिक पूजा करायची. मी माझ्या आई वडिलांची सकाळीच केली. तर आपल्या आई वडिलांची मानस पूजा आणि आमची करत असताना असं म्हणायचं की हे कोण आहेत, माझेच आई वडील आहेत असं म्हणायचं. आणि अशी भावना करून तुमच्या आई वडिलांची पूजा तुम्ही करायची. आज मातृपितृपूजन दिवसानिमित्त आज आपण मातृपितृपूजन दिवस साजरा करणार आहोत. ठीक आहे. कुंकू.
लाव हाताला.
पुढे या चांगला.
तसंच.
पुढे.
मग कसं आहे?
ए, पुढे. ए, रुद्रे.
पुढे पुढे या. हा, हे हे.
हात जोडून.
अपनाऊं मैं गुरुवर के संकेत पे चलकर जीवन सफल बनाऊं मैं.
सगळ्यांची
आए मात पिता ना मिलते हैं, मात पिता गुरु की सेवा से किस्मत रेखा बदले हैं.
किती सुंदर आहे. किस्मत रेखा बदले. ठीक आहे.
जी.
विद्यार्थी देवो भव.
आचार्य देव भव.
काढून खा फुलं जर असतील तर.
ईश्वर.
सगळ्यांनी घ्या. झाले सगळे?
घेतलं मी.
सर.
पूजन करूं मैं मात पिता का, पूजन करूं मैं मात पिता का, निज संस्कृति अपनाऊं मैं.
मातेला हात थोडं.
गुरुवर के संकेत पे चलकर जीवन सफल बनाऊं मैं.
बस.
गुरुवर के संकेत पे चल मैं. कर्ज है मुझ पर मात पिता का.